नमस्कार.
नमस्कार, Kitchen Queens मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. अमृता, कांदा हा असा पदार्थ आहे ना जो प्रत्येकाच्या घरी उपलब्ध असतो आणि अडीअडचणीला बिचारा धावून येतो.
अगदी खरं आहे. म्हणजे ज्या पदार्थात आपण कांदा घालू तो पदार्थ चवीला छानच लागतो. म्हणजे त्या पदार्थाची चव कांदा नक्कीच वाढवतो. पण बिचारा ना नेहमी ताटाच्या साईडलाच बसलेला असतो.
नाही नाही, आज असं होणार नाहीये. आज कांद्याला लीड रोल मिळणार आहे. आज हिरो बनवूयात जरा कांद्याला.
हो हो, पण थोडं आपल्या स्टाईलनी सांगूयात.
खुसखुशीत, चमचमीत आणि वेगळ्या प्रकारचा कांद्याचा पराठा होईल एकदम भारी
वाट कसली बघताय मग, चला करूया तो
घरच्या घरी. कांदा पराठा करताना सगळ्यात अगोदर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे दोन वाट्या कणिक घेतलेली आहे, अर्धी वाटी मैदा. मैदा ऑप्शनल आहे, पण जर का कधीतरी खायला मैदा घातला तर काही हरकत नाही, त्याने ना खुसखुशीतपणा जरा येतो.
छान येतो.
हो, पण मैदा ऑप्शनल आहे. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ, एक चमचाभर साखर. बरं, साखर का घालायची माहिती आहे ना अमृता?
हो.
सांग जरा मग.
<laughs> साखरेनी एक छान अ, हलकेपणा येतो आपल्या पराठ्याला, पिठाला, आणि पराठा असा छान खुसखुशीत लागतो.
थोडं दोन चमचे तेल घाल.
हो.
व्यवस्थित मिक्स करून घेऊया. लागेल तसं पाणी घालून याचा एक सैलसर असा गोळा तयार करून घेणार आहोत. आपण चपाती करताना जसं पीठ मळून घेतो ना तसंच घ्यायचं. खूप घट्ट जर का पीठ झालं ना तर पराठा लाटला जात नाही, आणि पातळ जर झालं तर तुमचे सगळे कांद्याचं मिश्रण जे आहे ते बाहेर येऊ शकतं.
बाहेर येतो.
बघ अमृता, गोळा एकदम व्यवस्थित झालेला आहे.
हो.
थोडंसं चमचाभर तेल दे, असं गोळ्याला लावून त्याला ना एक दहा पंधरा मिनिटं रेस्ट देऊयात.
रेस्ट देऊयात.
पराठ्यासाठी लागणारं जे सारण आहे ते आपण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे काय केलेलं आहे, पाच जरा मोठ्या आकाराचे कांदे घेतलेत. बरं, कांदे सोलून ठेवलेले आहेत. कांदे कापताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, कांद्याचं जे हे खोड आहे ते सगळ्यात अगोदर हे खोड काढून टाकायचं, नाहीतर ते ना पराठ्याच्या बाहेर येतं. मधनं कांदा कापायचा आणि असे त्याचे पातळ स्लाइस करून घ्यायचे. तुम्हाला जेवढे पातळ करता येतील तेवढे त्याचे स्लाइस पातळ करून घ्यायचे.
मनीषा, तू हे पातळ इतके काप करून घेतेयस, याच्यापेक्षा बारीक चिरून घेतला तर कांदा?
हे बघा अमृता, जर का खूप बारीक करून घेतला ना, जो झिरो साईज कांदा असतो त्याने काय होतं, कांद्याला पाणी तर असंही सुटतंच, पण तो तेवढा बारीक कांदा केला ना की त्याला पाणी अजून लवकर सुटतं.
हो हो. अच्छा.
म्हणून थोडेसे पातळ असे लंबे लंबे काप करून घ्यायचे.
अरे वा मनीषा, तू अगदी एकसारखे फास्ट कांदे कापलेस हा.
बरं, आता काय करूयात, ह्या ज्या कांद्याच्या पाकळ्या आहेत त्या सगळ्या सुट्ट्या झाल्या पाहिजे, म्हणजे आपण जेव्हा पराठा लाटतो ना तेव्हा त्या मध्ये येणार नाही. असं वाटलं की एखादं काहीतरी असं जाड राहिलंय तर ते बाजूला काढून ठेवायचं, म्हणजे पराठा आपला फुटणार नाही.
<laughs> हो, म्हणजे कुठलाही पराठा करताना खरी कमाल स्टफिंगची असते.
हो
तुमचं स्टफिंग जर परफेक्ट झालं तर तुमचा पराठा छान लाटताही येतो आणि तो फुगतोही छान.
अमृता, डोळ्यात इतका वेळ पाणी नव्हतं आलं, पण कांदा म्हटलं ना की डोळ्यात पाणी येणारच.
<laughs>
हो, पण डोळ्यात पाणी येते म्हणून हा कांदा पराठा करायचा राहू नका देऊ. हा.
<laughs> हो, अगदी एकसारखा कांदा चिरलाय मनीषानी.
झाल्या मोकळ्या? हो, कांदा व्यवस्थित मोकळा करून झालेला आहे. आता आपण काय करूया, सुके मसाले ह्यात ऍड करूया. सगळ्यात अगोदर एक चमचा भर धणा पावडर, एक चमचा जिरा पावडर, त्याच्यानंतर चाट मसाला आहे तो घालतीये मी एक चमचा, आमचूर पावडर अर्धा चमचा, रंगासाठी कश्मीरी लाल मिरची पावडर एक चमचा आणि एक चमचा ओवा. ओवा थोडासा हाताने हा रगडून घालायचा, म्हणजे त्याचा स्वाद जरा छान लागतो.
रगडून.
मीठ आपण घातलेलं नाही आहे, मीठ लगेच घालायचं नाही, नाहीतर कांदा पाणी सोडेल.
हो,
सगळं मिक्स करून घेऊया. ओवा मिक्स करून झाला की इथे मी बारीक हिरव्या मिरचीचे काप घेतलेले आहेत, ते आपण घालणार आहोत. इथे मी चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्यात, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, ती पण आवडीनुसारच, आणि सगळं परत एकदा मिक्स करून घ्यायचं.
कलरच इतका सुंदर दिसतोय मनीषा त्याचा.
हो, आणि
मला असं वाटतंय फक्त लिंबू पिळून हे इतकं सुद्धा खूप छान लागेल.
हो, तुम्ही ना हे सॅलेड म्हणून पण खाऊ शकता.
<laughs>
छान लिंबू पिळायचं आणि खायचं. सगळी तयारी झालेली आहे. आता खरी गंमत जी आहे ती आता लाटायची आहे. आपलं कणिकही व्यवस्थित रेस्ट झालेली आहे. काय करायचं, एकसारखे असे दोन गोळे करून घ्यायचे, लाटी करून त्याची एक पोळी लाटून घ्यायची आहे आपल्याला.
साधारण थोडी पातळ आपल्या फुलक्यासारखी आपण लाटून घेतली आहे ना.
हो, आता ही एक पोळी झाली, ही बाजूला काढून घेऊया.
अच्छा,
आणि आता ह्याच आकाराची दुसरी पोळी.
दुसरी पोळी. मनीषा, हे कितपत पातळ आपल्याला ठेवायचंय?
हे बघ, आपली जी घडीची पोळी असते ना, तेल पोळी आपण ज्याला म्हणतो, ती जितपत जाड असते अशी थोडीशी गुबगुबीत, फार पातळ नाही फार जाड नाही.
हो, फार जाडही नाही.
हे बघा, अशी अशी छान व्यवस्थित करून घ्यायची. थोडंसं तूप टाक अमृता, तूप सगळीकडे पसरून घ्यायचं.
हो,
आणि आता मीठ दे. आपण कांद्यांना मीठ लावलेलं नव्हतं बरं, म्हणून कांद्यांना आतापर्यंत पाणी सुटलेलं नाही आहे. आता मीठ घालूया.
जेव्हा कांदा पराठा करायला घ्यायचा तेव्हाच कांद्याला मीठ लावायचं.
तेव्हाच.
आता जे कांद्याचं सारण आहे ते सगळीकडे पसरून घ्यायचे. बरं, बाहेर निघते म्हणून एवढंसं सारण नाही घालायचं, मग काय त्या पराठ्याला चव नाही येणार.
<laughs> बरोबर.
सगळीकडे व्यवस्थित पसरून घेऊया आणि काठानं थोडी आपल्याला जागा ठेवायची आहे.
ही पोळी आपण त्याच्यावरती घालणार आहोत का?
हो हो, म्हणूनच जागा ठेवायची आहे.
अच्छा.
आता ही दुसरी पोळी घ्यायची आणि त्याच्यावर आता ज्या कडा आहेत त्या सगळीकडे व्यवस्थित चिपकून घ्यायच्या. अमृता बघ, चिकटलं ना सगळीकडून?
हो. हो, अगदी व्यवस्थित पॅक झालाय पराठा मनीषा.
हो. आता गंमत, कटर दे.
<laughs> म्हणजे तू ह्याला कट करणार आहेस आता?
हो, आता काय करूया, ह्याला एकसारख्या ह्याच्यात दाबून कट करायचं, म्हणजे कांदा ना व्यवस्थित कट झाला पाहिजे. जेवढा पराठा करायचा आहे त्या हिशोबाने तुम्ही कट घ्या.
अच्छा, मला काय वाटलं तू हे फक्त असंच भाजतीयस.
तसंही भाजू शकता बरं, चांगली आयडिया आहे. कधी वेळ नसेल ना तर तसंही भाजून घ्या.
<laughs>
हा बघ,
अरे बापरे, ही खूपच वेगळी आयडिया आहे मनीषा पराठा करायची आणि हे दिसतं किती छान आहे अगदी.
हो हे बघ. आणि थोडंसं हातावरती पीठ घ्यायचं आणि हा भाग असा थोडा चिपकून घ्यायचा, ठीक आहे, म्हणजे तो सुटणार नाही.
अच्छा, शेवट जे आहेत ते.
हा, आणि
हा, म्हणजे हे लेयर दिसतात ते कांद्याचे.
लेअर दिसतील. ही झाली आपला एक गोळा. त्यानंतर दुसरा रोल, थोडंसं हातावर पीठ घ्यायचं आणि त्याला असं प्रेस करायचं.
आणि आता ह्याला आपण लाटणार आहोत.
आता आपण याला लाटणार आहोत.
अच्छा.
आता काय करू, ह्याला व्यवस्थित लाटून घेऊ. लाटताना ना पीठ जरा लावायचं व्यवस्थित. हा एक गोळा घेतला, थोडंसं कलोंजी, कलोंजी नसेल तर पांढरे तीळ असतील तरी सुद्धा चालतील.
तेही चालते.
थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर प्रेस करून घेतलं आणि पीठ घालायचं आणि हलक्या हाताने पराठा लाटून घ्यायचा.
हा एक वेगळाच प्रकार मी आज पहिल्यांदा बघतेय मनीषा पराठ्याचा.
हो,
पण एक मात्र नक्की आहे की ह्याची चव अगदी कमाल लागणार आहे, कारण की स्टफिंगच इतकं टेम्पटिंग दिसतंय त्याचं.
आणि कांद्याचा पराठा लाटणं तसा टास्क आहे.
<laughs>
तुम्ही जर तुम्हाला जर का कोणी सांगत असेल की हा पराठा खूप इझिली लाटला जातो तर ते खोटं सांग, हा नाही आहे.
तसं नाही. <laughs>
थोडं पीठ लावून लावून लाटलं ना तर जाईल इझी, पण पीठ थोडं जास्त घ्यावं लागतं आणि खूप मोठी साईज नाही करायची. थोडे छोट्या आकाराचे केले ना की भाजतीलही खरपूस आणि जास्त मेहनत पण नाही घ्यावी लागेल.
छान दिसतात. झालंय लाटून मनीषा?
हा, लाटून झालेला आहे. थोडं तेल घाल, आपला तवा गरम झालेला आहे.
जी स्टफिंगची बाजू आहे ती आपल्याला खाली घालायची आहे.
ती खालच्या खालच्या साईडने टाकायची. पराठा जो आहे तो खालून व्यवस्थित झालेला आहे. थोडंसं तेल मागच्या साईडनी लावून ही जी मागची बाजू आहे ह्याला पण आपण छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेणार आहोत. बघ अमृता,
खूप छान रंग आलाय मनीषा.
भाजताना ना थोडं तेल घालून दाबून भाजायचं, म्हणजे ना क्रिस्पीनेस येतो पराठ्याला. आपला दुसरा पण पराठा अमृता लाटून झालेला आहे.
काढू? हो, आणि हा देखील छान खरपूस भाजून झालाय, ह्याला आपण काढूया.
क्रिस्पी. जी आपण साखर टाकली आहे ना त्याने रंग असा सुरेख गोल्डन कलर येतो.
सुंदर.
आता दोन पराठ्यात तर काय आमच्या अमृताचं होणार नाही, म्हणून हा तिसरा पराठा.
<laughs> अ, म्हणजे खरं आहे असं की ज्याला नाविन्यपूर्ण गोष्टी खायला आवडतात ना, नवीन नवीन चवी चाखायला आवडतात, त्यांनी असा हा पराठा ट्राय करून नक्की चाखलाच पाहिजे.
हो, आता आम्ही सांगितलं ना, खूप मोठा नाही लाटायचा, म्हणजे फार कष्ट नाही पडणार.
हो.
असे छोटे पराठे केले ना की खायलाही सोपे आणि करायलाही सोपे. तर छान खुसखुशीत, कुरकुरीत आणि चटपटीत असे कांद्याचे पराठे, घट्ट दही आणि लाल मिरची. अजून काय पाहिजे?
हो, अगदी खरं आहे. असा बेत तुम्ही नाश्त्याला करा किंवा संध्याकाळी जेवणाला करा, अप्रतिमच लागणार आहे. <laughs>
बघ अमृता, झाला की नाही कांदा हिरो? असे कांद्याचे दोन पराठे खाल्ले की विषय संपला.
तुला माहितीये का मनीषा, कांदे नवमी असते त्यावेळी ना विविध कांद्याचे प्रकार केले जातात. हा एक बेस्ट ऑप्शन आपण दिलेला आहे लोकांना की तुम्ही कांदे नवमीला हा पराठा नक्की ट्राय करा.
कांदे नवमीच का? हा कांद्याचा पराठा इतर वेळी कधीही तुम्ही करून खाऊ शकता, कारण कांदे तर आपल्या घरात असतातच ना.
हा पराठा तर कराच, पण असे नवनवीन पदार्थ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत रहा Kitchen Queens.
Kitchen Queen.